तर मित्रांनो, मस्त ॲडव्हेंचर झाला आमचा. त्या ॲडव्हेंचरमध्ये आमची फाटलेली. अरे लाव आतमध्ये जा, ओव्हरटॅक करतो आबा, ओव्हरटॅक करतो बघ. तर काही गावातून कोणत्या कोणत्या रोडवरून कसे बसे आता बाहेर आलो डायरेक्ट या घाटामध्ये. मला वाटतं घोणसे घाट. ओव्हरटॅक ओव्हरटॅक, शाबाश. हा चढ आहे, नंतर आपल्याला उतार लागेल. तर प्रवासाची खरी मजा असते, कुठेही पोचू डेस्टिनेशनची मजा नसते, तर डेस्टिनेशनला पोचेपर्यंत जो प्रवास होतो ना त्याची मजा असते. आणि हा बघा, वा घाट बघा घाट. कुठेतरी आम्ही पाच सहा वर्षापूर्वी आलेलो रोहितच्या भावाच्या लग्नालाच, आणि आता येतोय. ट्रक बघा, खूप छान आता रोड बनवले ते. आई शपथ, असं वाटलं थोडा तोल गेला माझा. आरामात आरामात. बघ गाड्या कशा जात आहेत. चल चल गुराम, चढ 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 गुराम, चढ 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 चढ. आणि आपला मागचा सीन काहीतरी असा आहे. हा बघा, लग्न लागलेलं आहे. उप्स, लग्न लागून सात मिनिटं झाली आहेत.
लाली कानाला वाली माय दिसते फिल्मवाली माय माना आधार तुझे होरकर जाऊन दे मार्गो मार्गो तुझी दांडी. या या माया या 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 माया या.
अरे ला वय कशा लाईनीत गाड्या येतात ना.
अरे कमी पडते हो का? अं, थांब एक मिनिट. हिल हिल पोरी हिला तुझे कप्पाली हिला टिला. हिल हिल पोरी हिला तुझे कप्पाली लाटिला. हिल हिल पोरी हिला तुझे कप्पाली लाटिला. तुझे कप्पाली लाटिला. तुझे कप्पाली लाटिला ग फॅशन marathi शोभेल तुला.
अरे जा जा तू मुला, का सत्तावीतय मला. अरे जा जा तू मुला.
काही जबरदस्त रोड बांधले ते श्रीवर्धनचे. वा, फुल धमाल ते गाडी रपटावायला. बोले तो अपनी बोली रपटावायला. Oh my God, signal red म्हणजे धोका. बघूया, गोरेगाव सतरा लेफ्ट, shriwardhan हरिहरेश्वर त्रेचाळीस, shriwardhan सरळ तीस आणि हा जातो गोरेगावला. ओके, आणि इथे matter matter matter. Oh my God, oh my God, हळू हळू चला, हळू चला. कोणती गाय येईल काय समजणार नाही, कारण मला पण आहे शिंग. हो गाय आणि मी मिंग, खाऊ आम्ही मग हिंग. जाऊ दे, आता पुढचं बोललो असतो पण लय बेकार कविता होती ती. नऊ किलोमीटरला राईट मारायचं आहे. रोड सांगा आवडले की नाही? मस्त गेलेत रोड shriwardhan सरकार, thank you. हे बघ, आपण इकडे थांबलेलो.
मागे जो टर्न गेला ना त्या टर्निंगला आम्ही लास्ट टाइम थांबलेलो, जेव्हा आम्ही shriwardhan ला येत होतो, म्हणजे म्हसळ्याला. आता पूर्ण आता पूर्णच्या पूर्ण उतार आहे मित्रांनो. खूप सुंदर असे रस्ते आहेत, फक्त एवढंच डांबराचे असले पाहिजेत. डांबरावर थोडी ग्रीप चांगली मिळते. आबा हा आहे तो जुना रोड, हा दिसतोय वरतून गेलाय तो ऋषी. आबा हा तो जुना कोणसे घाट, त्या ट्रकवाला कसला येतोय. हा सॉरी इकडे थांबलेलो ना, हा बघ, या पॉइंटवर थांबलेलो, दोन्ही सेमच वाटतात. लास्ट टाइम मित्रांनो आम्ही इथे थांबलेलो आणि हा जुना कोणसे घाट आहे आणि हा नवीन आहे वाटत. एक जुना होता तो वरून जातो खूप. अरे हा ट्रकवाला डेंजर आहे रे, मागेच आहे हा. हा ब्रेक लागेल की नाही, थांबवली की नाही त्याने? अरे तो काय सुसाट येतोय, तो येईल बघ कसा आता. अबा तो जुना घाट आहे ना तो इथून वरून जातो, पण तो बंद केला आता. आ, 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 काय उतार आहे आणि उतारला पूर्ण रम्बलर्स आहे. माझा इन्स्टा थ्री सिक्स्टी बघा कसा झालाय. अरे भेंडी कसा येतोय बघ ना तो भाई. तो मागे ट्रकवाला आहे ना, का ऐकत नाही तो. अनाय हळू केली त्याने.
Continue on National Highway seven fifty-three F for five kilometers.
मित्रांनो पोहोचलोय सावरगाव, सावरगाव म्हसळा, shriwardhan पुढे आहे ना, लगेच उतरले रे. हा हवा
दर्यावरी आमचे डोले बुरी, हे दर्यावरी आमचे डोले बुरी, घेऊन माशांच्या डोलीन आम्ही हाव जातीचे कोली, न आम्ही हाव
कुठून जायचं आहे?
Take the next right toward National Highway seven fifty-three F, then turn left onto National Highway seven fifty-three F.
वरी आमचे डोले होरी घेऊन माशांच्या ढोली न आम्ही हाव जातीचे कोली, न आम्ही हाव जातीचे कोली.
तर मित्रांनो, म्हसळ्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्याला समोर दिसतोय ना तिकडे तो दिवेआगार समुद्र बहुतेक, आणि इथून कुठेतरी दिघी बंदर पण आहे तीस किलोमीटर. ऍक्च्युली हा म्हसळ्यासाठी गेलेला नवीन रोड आहे. मागच्या वेळी आलेलो तेव्हा या रोडचं पूर्ण काम चालू होतं, फुल कच्चा रोड होता तेव्हा तो म्हसळा गावातून रोड जात होता आणि आता काम पूर्ण केलं. एक नंबर. कुठे आहे तो? दुसरा आहे. ए बाबा,
In three hundred meters,
तो तो हा रोड होता, जुना रोड हा आहे. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचत आलोय नवरीच्या इथे. डायरेक्ट आता थेट लग्नात जातोय, वाजेच्या गावी न जाता. आणि इथे काका चेकिंग कुठून जायचंय का, कसं जायचंय? दिवेआगर नाही, इथे सहा किलोमीटर वर एका लग्नाला जायचंय.
कुठलं गाव आहे?
आता गाव ना माहिती, मॅप असं दाखवतोय.
जा मग, रोड चालू आहे.
जाऊ ना, ठीक आहे, thank you. हा मला वाटतंय थर्टी फर्स्टमुळे ना, अरे आपण इथे पाणी पियालेलो. तर मित्रांनो, थर्टी फर्स्टमुळे मला वाटतं चेकिंग असेल असो. तर आता आम्ही वाजेच्या म्हणजे मित्राच्या गावी न जाता रोहितच्या जातोय सर थेट वहिनींच्या गावी.
in four hundred meters, slight left onto Nagaloli Road. Make a slight left onto Nagaloli Road.
कोणता लेफ्ट आहे
Continue on Nagaloli Road for six kilometers.
भाई, कुठे लग्न आहे हे? नागलोली रोड करून मित्रांनो लेफ्ट घेतला हलकासा. Stay on Nagloli road five point five kilometre to Nagloli road. तर हा जातोय नागलोलीला. श्रीवर्धनवाले सबस्क्रायबर डबल सीटर फॅमिली सांगा नागलोली काय आहे, कुठलं गाव आहे आणि किती आतमध्ये गाव आहे श्रीवर्धन पासून म्हसळ्यापासून.
बेल्स बेल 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 आई मी घाबरलो. <laughs> नक्की इकडेच आहे ना लग्न? ऋषी असं का वाटतंय जस जसं पुढे जातोय रोड छोटा होत जातोय? हा
आता सुरुवात नाही जाणार बारका बारका
हा मी बोलतोय जस जसं जातोय रोड लहानच होत जातोय. हे तर तुझ्या गावासारखंच आहे भाई. ह्यो तर घाट आला पूर्ण. काजूचा वास बघ, काजूचा.
मोर आले, मोर आले.
कुठेत कुठेत काढूया काय?
अरे नाही, मोरलेत म्हणजे फुलं आलेत का?
अच्छा मोहर आलाय. अरे बा आंब्याला मोहर बा, आई शपथ.
रस्ता तर करू नको बघू. आपला गाडी.
वाय तरी नशीब की रोड चांगले तिकडचे. मित्रांनो ही आहे खरी मजा प्रवासाची. हायवे वरून सुरुवात केलेलं कुठे आम्ही डोंगरात आलोय. इथे जंगल, इकडे जंगल, सगळीकडे जंगलच जंगल. भाई गाडी चढते की नाही? चल गुर्राम. मित्रांनो मी काय बोलत नाही आता, तुम्हीच बघा हा रोड. मला मॅप मध्ये तर पूर्ण जंगलच दिसतंय हे. हा ऋषी
ए बाबा, काय कुठे गाव?
दोन किलोमीटर. मी काय बोलतोय, मी एकटा कसा आलो असतो? <laughs>
त्याला व्हिडिओ कॉल करतो, हॉर्स कॉल करतो. ओळखलं नाही काय? shriwardhan shriwardhan
बाय, या जंगलात आलोय
बघा जंगल बघा, रान बघा.
मित्रांनो. एक प्रकारचं ना आमचं ऍडव्हेंचर झालंय. आई
shriwardhan shriwardhan टिपर बघा, टिपर.
जवळ पोहोचत आलोय आणि आता हेच बघायचं बाकी होतं. एवढा मस्त रोड होता. ऋषी बस आलो आलो. कधी कधी ना स्वतःवर असं प्राऊड वाटतं, कोणत्या कोणत्या रोडवर गाडी चालवली आहे. <laughs> हे तर लडाखपेक्षा पण भारी आहे ना.
उड्याने ना, उड्याने.
हम्म? You swing my. अरे घर दिसतायत की नाही यांची? झालं पाचशे मीटर.
अरे ते गाणं मला वाटलं कुत्री फुकट की काय.
गो जाईन मी मुंबईच्या शहरा, फुलांचा गोजेला आणि जुली गो दे ग मला लग्नाचे वचन,
राजाची राणी तू बनवेन.
अरे राजा रे, जाशील तू मुंबईच्या शहरा, फुलांचा गोजला आणशील. आता तू लाडी गोडी उद्या.
आलं दिसलं, शहर दिसलं.
नक्की इकडेच आहे का पण?
In two hundred meters, your destination will be on the right.
तिचं नाव काय बोललं?
Dhangar मलाई. ये भाई इकडेच आहे ना लग्न? दादा इथे लग्न आहे का? धनगर मलाई हेच आहे का? कुठे लग्न? अच्छा अच्छा ठीक आहे, thank you.
Your destination is on the right.
bye.
माझ्या प्रेमाची पारख
कुठे आहे कुठे तो? अरे भाई इथे आहे ना.
येतो कुठं?
नीता कुठे?
तुम्ही थांबताय?
नीताला आवाज तर दे.
कोण आहे कोण?
कधी नीता भेंडी ओळखलंच नाही तुला मी, असं वाटलं कोण आहे. हा कुठे आहे?
चकली पण आत्ता आलाय बाईकवर.
तो कसा आला?
हो, आधी कसं काय आला तो?
चला मित्रांनो आता पोचलोय ना आपण, आता डायरेक्ट लग्नात भेटूया. बुट याच्यात लटकवूया, फक्त पडली नाही पाहिजे ना. तर
हे नको सनी तिथे लटकव. मागे माहिती नाही काय झालं. हा तर हा बरं ते
तू कशी बसशील?
मी बस मी बस.